नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की M H T C E टीचा जो रिझल्ट आहे तो तुम्हाला माहिती आहे की आता सोळा ते सतरा तारखेला म्हणजे ट्वेंटी टू डेट आहे, तर सोळा ते सतरा तारखेला लागणार आहे. ठीक आहे, तर सोळा ते सतरा तारखेला लागणार आहे, पण त्याची काही वेबसाईट वगैरे नाही. तर वेबसाईट नाही तर रिझल्ट कुठे चेक करायचा, तर ते ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. ठीक आहे, तर पहा, तुम्हाला जर काउन्सिलिंग एकदम स्वस्तामध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर पहा, या ठिकाणी आता तुम्ही जर सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटला जर आलात तर या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि जसं तुम्ही स्क्रॉल करताल त्या तसं तुम्हाला या ठिकाणी C E T examination portal या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक कराल तुमच्यासमोर एक सेंट्रल लॉन्चपॅड म्हणून रजिस्ट्रेशन ऑप्शन मिळेल. ठीक आहे, registration email I D enter करायचा आहे, पासवर्ड एंटर करायचा आहे आणि या ठिकाणी registration email I D आणि पासवर्ड कोणता एंटर करायचा तर हे सांगतो. तर तुम्हाला या ठिकाणी कोणता एंटर करायचा आहे की जो तुम्ही सी ई टी एक्झाम देण्याआधी तुम्ही जर रजिस्ट्रेशन फॉर्म भरला होता तो या ठिकाणी एंटर करायचा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा, त्यानंतर तुम्हाला या साइन इन बटनावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, या साइन इन बटनावरती जसं तुम्ही क्लिक कराल तर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल. ठीक आहे, सी ई टी रजिस्ट्रेशन, त्याचबरोबर प्रोफाईल, कॅप राऊंड म्हणजेच कॅप रजिस्ट्रेशन. तुमचा ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणाहून कॅप रजिस्ट्रेशन करायचे असते. त्यानंतर इथं तुम्हाला हॉल तिकीट वगैरे संपूर्ण ऑप्शन दिसतील, पण या ठिकाणी कुठंही क्लिक करायचं नाही आहे. तुम्हाला रिझल्ट चेक करण्यासाठी थोडं खाली स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं ऑप्शन दिसेल की स्कोअर कार्ड, स्कोअर कार्ड हा ऑप्शन दिसेल, यामध्येच तुमचा रिझल्ट येणार आहे. ठीक आहे, यामध्ये रिझल्ट येणार आहे. जसं तुम्ही या ऑप्शन या स्कोअर कार्ड या ऑप्शनवरती जसं तुम्ही क्लिक कराल तसं तुमच्यासमोर अशा पद्धतीचे दोन ऑप्शन मिळतील, एक पी सी बी आणि एक पी सी एम. तर पी सी बी आणि पी सी एम, जर तुम्ही पी सी बी दिली असेल तर P C B exam, P C M दिली असेल तर पी सी एम, दोन्हीपैकी जी दिली असेल तिच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा रिझल्ट डिस्प्ले होणार आहे. ठीक आहे, तर रिझल्ट अशा पद्धतीने पाहायचा आहे, सोप्या पद्धतीने पाहायचा आहे, त्यामुळे तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. आपल्या चॅनलवरती रिझल्ट लागल्यानंतर व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. जर अजूनपर्यंत व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.